आज श्रावणातला रविवारसाठी बनवली चिकनपेक्षा भारी आणि टेस्टी लागणारी मंचुरियन ग्रेव्ही आणि फ्राईड राईस. सो व्हेज मंचुरियन बनवले मी घरच्या घरी. कसे बनवले, खूप छान झाले आणि मलाही पहिल्यांदा हे कळलं की अशा रीतीने सुद्धा आपण इतके सुंदर हे मंचुरियन बनवू शकतो, जे अगदी सॉफ्ट होतात बाहेर आतून आणि बाहेरून मस्त टेक्स्चर येतं त्याला आणि खूप छान टेस्टी टेस्टी लागतात आणि खूप छान झाले होते. माझ्या पिल्लूला फार आवडले, आम्हाला सगळ्यांनाच आवडले. चला बघूया रेसिपी. पटकन माझ्याकडे कॅप्सिकम होतं, शिमला मिरची, कोबी आणि कांदा आणि हे कॅरेट, ते मी किसून आणि कापून जसं होईल तसं घ्यायचं आणि थोडंसं लसूण आणि मिरची असेल तर, आणि चिंग्सचा आपला मसाला जी चटणी असते ना तीच मी वापरणार आहे आणि कॅचअप. बाकी असं काही माझ्याकडे नाही आहे, सो ते वापरूनच मी आजचं हे सगळं बनवणार आहे. सो आज पिल्लूला जेवायला काहीतरी वेगळं खायचं होतं आणि मला पण रोज रोज पराठा त्याला बनवून द्यायचा आज कंटाळा आला. सो मग मी भरपूरशा भाज्या चिरून घेतल्या, जसं की कांदा, गाजर, नंतर गाजर किसून घेतला, कोबी बारीक चिरून घेतली, कॅप्सिकम घेतला, कांदा घेतला आणि त्याच्यामध्ये थोडासा चिंग्सचा मसाला घातला आणि थोडंसं चण्याचं पीठ आणि थोडंसं मैद्याचं पीठ घेतलं, मीठ घालून घेतलं आणि त्याला मस्त मिक्स केलं. आणि मग पिठाचे गोळे वळून घ्यायचे, हे असे भरपूरसे गोळे वळून घ्यायचे आणि त्यांना मग तेल गरम करून त्याच्यात फ्राय करून घ्यायचं. आम्ही इथे अमेरिकेत जिकडे राहतो, फ्लोरिडा स्टेटमध्ये ज्या सिटीमध्ये राहतो क्लिअरवॉटर, तिथे ॲक्च्युली जास्त इंडियन रेस्टॉरंट जवळपास नाही आहेत आणि जे आहेत ते लांब आहेत आणि तिथली टेस्ट मला सगळीकडची जसं मी घेतली नाही, पण जे ऐकलं रिव्ह्यूज वगैरे, टेस्ट वगैरे सगळीकडची एवढी खास नाही आहे म्हणतात. सो मग घरीच का नाही आपण बनवू, म्हणून मी असे वेगवेगळे एक्सपेरिमेंट करते आणि जर ते चांगले झाले तर हे तुमच्यासोबत मी नक्कीच शेअर करते आहे. सो हे मंचुरियन बॉल्स आता रेडी झाल्यावर तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये डीप फ्राय करायचे. डीप फ्राय मीडियम टू low फ्लेमवर करायचे, नाहीतर ते करपणार आणि मग त्याचं टेक्स्चर बिघडणार आणि टेस्ट पण कडवट लागणार. सो म्हणून मीडियम टू लो फ्लेमवर मी हे फ्राय केले, तेल आधी गरम करून व्यवस्थित कडकडीत. सो भरपूरसे म्हणजे 3 लोकांना सफिशियंट होतील, मोर दॅन सफिशियंट एवढे माझे मंचुरियन बॉल्स रेडी झाले आणि त्यांना मी खूप क्रिस्पी फ्राय करून घेतलं, अगदी कुरकुरीत फ्राय करून घेतलं त्यांना मी. मंचुरियन बॉल्स खूप इझी रेसिपी आहे, पटकन तुम्हाला बनवता येण्यासारखी आणि मुलांना आवडेल ही अशी आहे. आवाज येतोय, छान क्रिस्पी झालेत.
आतून पण शिजलेत छान. मग 1 चमचा हा मी मैदा किंवा तुम्ही कॉर्नफ्लोअर काही घेऊ शकता आणि ते घेऊन असं पेस्ट बनवून घेतली. ग्रेव्हीसाठी तेलामध्ये मी सगळा मसाला जे आपण भाज्या चॉप केल्या होत्या सगळ्या एकत्र, कांदा, लसूण, आलं थोडंसं चॉप करून आणि या सगळ्या भाज्या सिमला मिरची, कोबी आणि गाजर हे सगळं एकत्र याच्यात टाकून घेतलं आहे पॅनमध्ये. मग ह्याच्यामध्ये अगदी थोडीशी 2 चिमूट हळद, पाव चमचा मसाला आपला लाल मसाला, माझा आगरी मसाला आणि चवीप्रमाणे मीठ. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बॉल्स घालून घ्यायचे आहेत, मंचुरियन बॉल्स. मस्त त्यांना एकजीव म्हणजे सगळा मसाला लागला पाहिजे असं मस्त फ्राय करून घ्यायचं त्याच्यामध्ये. मला जास्त तिखट नाही बनवायचं आहे, मग हा अर्धा चमचा चिंग्सची चटणी घातली मी आणि भरपूरसा टोमॅटो सॉस. तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर किंवा मैदा जे पण असेल त्याचं तुम्ही हे असं छानपैकी बनवून ते मिक्स करून त्याच्यात शिजवून घ्यायचं आहे. मला थोडंसं ग्रेव्ही ठेवायची म्हणून मी थोडं अजून पाणी घालणार आहे याच्यामध्ये. मग ही मंचुरियन ग्रेव्ही एक 5 ते 10 मिनटं मी प्रॉपरली शिजवून घेतली, कारण मैदा किंवा कॉर्नफ्लोअर जे पण तुम्ही घालाल ते कच्चं नको राहायला, सगळं शिजलं पाहिजे आणि तो सॉस आहे तो बॉल्समध्ये सोक झाला पाहिजे, म्हणजे ते अजून खूप छान सॉफ्ट होतात. आणि तुमची मस्त थिक ग्रेव्ही रेडी आहे. अगदी जास्त पातळ नाही की अगदी नाही, पण अगदी कन्सिस्टन्सी प्रॉपर असलेली ग्रेव्ही तयार आहे आणि तुमची मंचुरियनची gravy, Manchurian balls gravy ready आहे.
तर व्हेज फ्राईड राईससाठी
तेलामध्ये एकदमच हे सगळं सामान मी टाकून घेणार आहे भाज्या चिरलेल्या. त्याच्यात थोडंसं कॅचअप, ही शेजवान चटणी मी घातली आहे. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, भात घालून घ्यायचा आहे शिजवलेला आणि मिक्स करून घ्यायचं त्याला प्रॉपरली.
सो मी चटणी, चिंग्स चटणी फक्त एक चमचा घातली आहे, कारण माझ्या पिल्लूला तिखट जास्त सहन नाही होणार, पण कॅचअप जास्त घातलं आहे आणि माझा चिंग्सचा हे चटणी घालून मस्त व्हेजिटेबल फ्राईड राईस रेडी आहे.
सो खूपच सोपी अर्ध्या तासात होणारी ही रेसिपी आहे. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा. Thank you.